झटपट आंबा मँगो श्रीखंड तयार झालेला आहे, आम्रखंड. आणि तुम्ही न तुम्हाला आवडली रेसिपी तर तुम्ही स्नेहलता लाईफस्टाईलवर जाऊन नक्की सबस्क्राईब करा. आणि कशी केली आहे झटपट आपलं श्रीखंड, चक्का लावायची गरज नाही आहे आणि पटकन होणारा. या सीझनमध्ये आंबा छान मिळतो, तर तुम्ही नक्की या आंब्याचं श्रीखंड बनवा, आम्रखंड. आणि कसं झालं ते मला नक्की सांगा. खूप छान झालेलं आहे, चव पण खूप सुंदर आलेली आहे त्याची. झटपट होणार आहे श्रीखंड आहे, तुम्ही नक्की करून बघा. नमस्कार नमस्कार, स्नेहलता लाईफस्टाईलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण झटपट श्रीखंड बनवणार आहोत, ते पण आंब्याचा आम्रखंड बनवणार आहोत. आणि ते पण झटपट, नको आपल्याला जास्त वेळ दही लावायला, चक्का ते पिळणं, दही पिळून घेणं, हे सगळं प्रकार आपण करणार नाही. आपण झटपट आम्रखंड बनवत आहोत. तर त्यासाठी हे लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. मी ते एक रताळू आहे ना, ते रताळू एक मी उकडून घेतलेलं आहे आणि ते किसून घेतलेलं आहे. हे रताळू मी किसून घेतलेलं आहे उकडून, हे आपण घालणार आहोत. आपलं पटकन होणार हे श्रीखंड आहे. त्याच्यानंतर मी एक एक हापूस आंब्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. मस्तपैकी आंबा किती गोड आहे, आपण त्याच्यावर आपण साखर घालणार आहोत, म्हणजे त्याप्रमाणे आपण साखर घालायची. तर मी एक दोन आंबे असे मस्त कापून घेतलेले आहेत छान असे. त्याच्यानंतर आपण इथे केशर मिश्रित दूध केलेलं आहे, ते पण घालणार आहोत. मस्त असं त्याला केशरचा छान सुवास येईल. त्याच्यानंतर आपण इथे वेलची पूड घालणार आहोत. तुम्ही जायफळ पण घालू शकता वेलची बरोबर. त्याच्यानंतर इथे आपल्याला दही घ्यायचं आहे. आता इथे चक्का वगैरे मी काही केलेलं नाही, जे आपल्याकडे दही असेल तेच आपण घालणार आहोत. आता इथे मी दही घालते. तुम्ही घरी दही लावत असं लावलं असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर विकत आणलेलं चालेल. आणि कारण आपण आता पटापट आईस हे दाखवत आहोत आम्रखंड. आणि आता आपल्याला साखर घालायची आहे. मी दोन चमचे आधी घालून बघते, अजून अर्धा घालते आणि नंतर आपण गोडीप्रमाणे घालणार आहोत. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे, तर मी हे वाटून घेते. हे बघ, आपलं छान श्रीखंड वाटून झालेलं आहे, मस्त असं घट्ट झालेलं आहे. तुम्हाला असं वाटलं थोडं पातळ होते तर रताळू आणखीन तुम्ही घालू शकता. पण बघा याच्यात कलर वगैरे मी काही टाकलेला नाही. याला आंब्याचा छान असा कलर आलेला आहे मस्तपैकी. आणि मी याच्यात दोन तीनच चमचे दही टाकलं होतं आणि अगदी आपलं एक मोठं ब रताळू मी उकडून घातलं होतं आणि आपण दोन चमचे मी साखर टाकली होती, वेलची पूड. तर आता हे छान आपलं झटपट श्रीखंड तयार झालेलं आहे. इथे आपल्याला चक्का चक्का वगैरे लावायची गरज नाही आहे. आता आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. हे फ्रीजमध्ये ठेवलं की आणखीन छान असं घट्ट होईल ते.
बघा आपला किती झटपट श्रीखंड तयार झालेला आहे. आता आपण छान त्याला ड्रायफ्रूट घालूया आणि फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवूया. हे बघा आपलं झटपट असं आम्रखंड तयार होऊन आलेलं आहे आणि आपण कसलाही चक्का वगैरे केलेला नाही आहे. पटापट आपण झटपट आपण आम्रखंड बनवलेला आहे. तुम्ही पण असं बनवून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मैत्रिणींनो, बाय बाय. मग नक्की करा हे झटपट श्रीखंड. याच्यात आपण रताळा घातल्यामुळे त्याला बाइंडिंग छान आलेली आहे आणि ते आता फ्रीजमध्ये ठेवलं की आणखीन घट्ट होऊन जाईल. आणि आपल्याला ते कसं एरवी चक्काचं श्रीखंड करायचं तर ते दही लावा, हे लावा, मग तो चक्का पिळून घ्या वगैरे, ह्याच्यात खूप वेळ जातो. तर हे बघा मी पटकन झटपट जसं श्रीखंड तुम्हाला दाखवलेलं आहे. आता आंब्याचा सीझन आहे तर नक्की करून बघा. तर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय मैत्रिणींना, धन्यवाद.